सिटी कोतवाली पोलीस स्टेशन हद्दीत येणाऱ्या फतेह चौक येथून एका ऑटो चालकाचा ऑटो काही अज्ञात इसमांनी लंपास केल्याची घटना समोर आली आहे. यावेळी सिटी कोतवाली पोलीस स्टेशन येथे संबंधित ऑटो चालकाने फिर्याद देताच सिटी कोतवाली पोलिसांनी गुप्त बातमीदाराच्या माहितीवरून दोन इसमांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून ऑटो जप्त केला आहे. अकोला शहरातील फतेह चौक येथून एका ऑटो चालकाचा ऑटो चोरी गेल्याची घटना समोर आली होती. बैदपुरा येथील राहणारे कलीम खान रहीम खान वय पस्तीस वर्ष यांनी आपला ऑटो फतेह चौकात उभा केला होता. यावेळी काही अज्ञात इसमांनी या फतेह चौकात उभा असलेला ऑटो एम एच तीस बी सी सतरा शहात्तर हा ऑटो पळवला. आपला ऑटो चोरी झाल्याच्या घटनेवरून कलीम खान रहीम खान यांनी स्थानिक सिटी कोतवाली पोलीस स्टेशनला आपली तक्रार नोंदवली होती. सिटी कोतवालीच्या पोलीस कर्मचाऱ्यांनी झालेल्या चोरीची चौकशी करत गुप्त बातमीदाराच्या माहितीवरून akot फैल शंकरनगर निवासी देवीदास प्रल्हाद रसाळ आणि akot फैल येथील दुर्गानगर निवासी सचिन कैलास सावडे यांना ताब्यात घेतले होते. यावेळी संबंधित ताब्यात घेतलेल्या इसमांकडून त्यांनी एम एच तीस बी सी सतरा शहात्तर क्रमांकाचा अंदाजे दीड लाख किमतीचा ऑटो जप्त केला आहे. यावेळी चोरी गेलेला मुद्देमाल मिळताच आरोपींना अटक करण्यात आले होते. सदर चोरी गेलेला मुद्देमाल सध्या पोलिसांच्या ताब्यात असून आरोपीवर पुढील कारवाई सिटी कोतवाली पोलीस करीत आहेत.
काल दिनांक एक सात एक एकोण वीसशे चोवीस रोजी यातील तक्रारदार यांनी पोलीस ठाण्यात तक्रार दिली की त्यांची रिक्षा ही चोरीला गेलेली आहे. त्या अनुषंगाने आम्ही त्यांची तक्रार घेतली, त्याप्रमाणे गुन्हा नोंद केला. लगेच आम्ही डी बी पथकाच्या लोकांना बोलून त्यांना सूचना दिला. घटनास्थळी गेले. घटनास्थळ पाहिल्यानंतर त्यांना काही बातमीदार बातमी मिळाली की ती रिक्षाचे जे चोरणार आहेत त्याचा सुगावा लाग या ठिकाणी आहे. त्याप्रमाणे तात्काळ आमचे डी बी अंमलदार सदर ठिकाणी गेले. त्यांना ज्या ठिकाणी सांगितलं त्या ठिकाणी येऊन त्यांना तात्काळ ताब्यात घेतलेला आहे. अधिक विचारपूस करता ज्या ज्या ठिकाणाहून रिक्षा चोरली होती रिक्षा हस्तगीत केली. असेच वैयक्तिक कामगिरी त्यांनी चांगली केलेली आहे. तसेच यापूर्वी यापूर्वी गेल्या महिन्यात डिसेंबरमध्ये आपण दोन घरफोड्याचे डिटेक्शन केलेलं आहे डी बी पथकाच्या मागे. दोन्ही दोन गुन्हे उघडकीस आलेले आहेत. तसेच जानेवारी महिन्यात या सुद्धा या महिन्यातसुद्धा आपण दोन मोटरसायकल रिकव्हरी केलेले आहेत. एकंदरीत या जानेवारीच्या सुरुवातीला आपण एकूण पाच गुन्ह्यांचा उखल करण्यात आलेला आहे. यातील जे आरोपी आहेत ते सराईत दिसून येत नाहीत, परंतु त्यांनी ती चोरी केलेली कबूल केलेली आहे. त्यांच्या चोरी कबूल केली असल्याने त्यांना आपण कायदेशीर कारवाई करण्यास ठरवलेलं आहे.